फॅमिली आमच्या स्वागत आहे व्हिडिओमध्ये.
कोणाचं?
माझं.
कोणाचं स्वागत आहे? सर्व फॅमिलीचं?
हा.
हा, हॅलो फॅमिली, मी पूजा आणि हा माझा बाळ राज. स्वागत आहे तुमचं आमच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मस्त असे बीटरूटचे लाडू तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये दाखवलेलेच आहे. त्याचे छान असे लाडू मी बनवलेले होते. तर पुन्हा एकदा आज बनवत होते मी, पण तो काय ब्लॉग काय पूर्ण घेतलेला नाही आहे, म्हणजे डिटेलमध्ये काय रेसिपी घेतलेली नाही आहे, कारण तेच तेच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला मला मला तर नको वाटते. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर मी परत परत तेच दाखवावं तर तुम्ही कमेंट करत जा, म्हणजे मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला आणखीन तेच रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे दाखवेल. तर आज आमचे संपलेले होते इकडे बीटचे लाडू आणि ते तुम्हाला तर माहिती हेल्थसाठी तर एक नंबरच आहेत आणि मलाही खूप आवडतात आणि राजलाही मी आता त्याची जास्त सवय लावलेली आहे. तर इकडे मी काही ड्रायफ्रूट खोबर वगैरे घेतलेलं होतं, कारण लाडू प्लेन तसंच बनवून ठेवायचे म्हटलं तर नको वाटतं मला, जास्त खुसखुशीत आणि छान असे लागतात, त्यामुळे इथे मी ड्रायफ्रूट पण यूज केलं आणि थोडंसं खोबर पण. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवा. आजचा ब्लॉग ही संध्याकाळच्या टायमिंगला सुरू झालेला आणि आज माझं बाळ थोडंसं जास्तच लाडात आलेलं, म्हणजेच प्रेमच उतू चाललेलं आमचं असं म्हटलं तरी चालेल. काय करायला होतं बाळ?
आ?
लाडात आलं होतं?
हो.
बघा बाळ लाडात आलं होतं आणि बाळ बोलत होतं मम्मा तू माझा लाड करत नाही, माझा लाड कर वगैरे. तरी ते लाडू बनवता बनवता साईडला ठेवून दिले आणि मग काय घेतला लाड आणि हट्ट पुरवायला, उठा बाळा उठा आम्हाला काम आहे म्हटलं, तरी काय आमचं बाळ ऐकतच नव्हतं. आज जरा जास्तच लाडात आलेलं होतं ना, म्हणून मग बाळाचं लाड पुरवणं हे आईचंच काम असतं ना, म्हणून म्हटलं काम थोडंसं बाजूला ठेवावं आणि थोडंसं बाळाचा हट्ट पण पुरवावा.
मम्मा तू खूप छान आहे. लव मम्मा.
नाही आहे मी छान.
हाय.
लव you to Sona.
Love you too mamma.
Miss you so much.
Love you too mamma.
Miss you so much.
Miss you too mamma.
Kiss you so much.
Kiss you too mamma.
Love you Sona.
Love you mamma.
मम्माचं लाड करतं खूप?
हो.
मम्माची काळजी आहे?
हो.
तसंच मला माझ्या बाळाची सुद्धा खूप काळजी आहे. बाळ लाडू कसा झालाय?
मस्त.
टेस्टला कसं आहे?
मस्त.
मस्त मस्त आहे.
हं.
तर राजना अगोदर खात नव्हता बरं का, फक्त याचा पराठा वगैरे हे सगळं काही खायचं, पण आता जबरदस्तीने दिलंय आणि तोंडावर त्याच्या किती वाजलेत ते बघून तर तुम्ही सांगू शकतो <laughs> की याला खरंच मनापासून आवडलेलं आहे का. तर हे गेल्या वेळी जे लाडू आहेत ना, मी असंच बनवून ठेवलेलं आणि गोलाकाराचा शेप दिलेला. शेप काय कसाही देऊ शकतो तुम्ही, छोटीशी स्टीलची वाटी असेल तर त्या पद्धतीनं पण.
पण इथं खोबर पण लावलेलं होतं मी, त्यामुळे थोडंसं खुशखुशीत आणि टेस्टला छान लागतील म्हणून. तर अशा पद्धतीने बीटरूटचे लाडू तुम्ही नक्की बनवा. जर बीट खायला मुलं सतवत असतील ना, हेल्थसाठी खूप बेस्ट आहे ते आणि खरंच खूप चांगलं आहे मुलांसाठी वगैरे आणि आपल्यासाठी सुद्धा. लाडू शक्य असेल तर लाडू करा, नसेल तर पराठा वगैरे ते करा, नसेल तर ज्यूस वगैरे, पण काही करून ना जे हेल्थसाठी मुलांना चांगले आहेत ना ते जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. जसं की मी माझ्या राजला नेहमी काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करते. तर फॅमिली, पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच आमचा हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर काय करायचं माहिती ना? काय करायचं राज?
लाईक, कमेंट, शेअर. कसा वाटला तो पसागा नक्की आम्हाला.
हां, आम्हाला सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटतो ते खाली प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगत जा बरं का.
हो.
कारण जास्तीत जास्त कमेंट पण येत नाही आहेत आणि कोणी सांगत पण नाही आहे आम्ही काय प्रश्न विचारला त्याचं उत्तर, है ना राज?
हो.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट नक्की करा आणि सांगा कसा वाटतो ते. तर थोडंसं राऊंड आकाराचे बनवलं मी आणि राजने पण म्हणलेलं मम्मा या वाटीमध्ये बनव, कारण एक वेळेस मी बनवलेलं होतं ना ते राजला खूप आवडलेलं ते शेप देऊन, म्हणून यावेळेस मी वाटीमध्ये बनवायला घेतले. कामामध्ये राजची लुडबुड असले ना मला थोडंसं डिस्टर्ब झाल्यासारखंच होतं, पण आता ना मला सवय लागलेली आहे. लाडू पण बनवायचे होते, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे पण करायचा होता आणि दिवाबत्ती पण करायची होती. मग हे आवरत आलेलं होतं, यानंतर मला करायचा होता स्वयंपाक आणि दिवाबत्तीसुद्धा. काय बोलला राज?
मम्मा, मला बोलायचं होतं.
बोला.
मम्मा, काय बोलू?
काही नका बोलू तुम्ही, राहू द्या, नंतर बोला.
मम्मा, मम्मा, मम्मा.
छोटासा व्हिडिओ झाला त्यामुळे जास्त काहीच बोलू नका. तर मस्त असे आमच्या इकडे बीटरूटचे लाडू रेडी झालेले आहेत. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye family.